नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, माझी बहीण लाडकी जी नवीन योजना मुख्यमंत्री यांनी सुरू करण्यात आलेली आहे, ह्या योजनेसाठी जो काही अर्ज करण्याचा कालावधी आहे हा किती तारखेपासून किती तारखेपर्यंत सांगण्यात आलेला आहे, आपण अर्ज करू शकतो. तर मित्रांनो याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो या ठिकाणी आपण जर बघितले तर ह्या योजनेच्या पात्रतेसाठी जर बघितले तर आपल्याला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, लाभार्थ्याचा आधार कार्ड असणं असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र व महाराष्ट्र राज्यातील दा जन्मदाखला आवश्यक असणार आहे व समक्ष प्राधिकारी अधिकारी जे असणार आहे यांच्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला हे दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा उत्पन्न कमी असणे आवश्यक आहे. बँक पासबुकची झेरॉक्स आवश्यक आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो आवश्यक आहे, रेशन कार्ड आवश्यक आहे. सदर योजनेचे नियम अटींचे पालन करण्यासाठी हमीपत्र आवश्यक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर तुम्ही बघू शकता की ह्या योजनेचे अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत, तर मित्रांनो या ठिकाणी हे अर्ज जे आहेत हे एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहेत. तर पंधरा जुलै अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. तुम्ही ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही ह्या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि ह्या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे अर्ज करण्याची तारीख होती. तसे मित्रांनो तुमच्यासाठी योजनेसंदर्भात संपूर्ण अशी माहिती एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि ह्या योजनेसंदर्भात संपूर्ण अशी माहिती घेऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओ नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद. जय.